राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये जळगाव जामोद शहरातील असंख्य युवक व महिलांनी 20 फेब्रुवारी रोजी जाहीर प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष देवेंद्र देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष सावळेताई, युवा जिल्हाध्यक्ष मनीष बोरकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मोबेनभाई, जळगाव विधानसभा अध्यक्ष रंगराव देशमुख, जळगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप उगले, शहराध्यक्ष ताजीर जमादार या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना आवाहन ॲडव्होकेट संदीप उगले यांनी केले. आयोजित पक्षप्रवेश कार्यक्रमात शेकडो युवक आणि महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी श्रीकांत उमाळे, संतोष पांडे, संदीप ढगे, हमीदभाई, निलेश तेलंगळे, सिद्धार्थ इंगळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.